नमस्कार मित्रांनो, चवीला प्रवासमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मी रोहित, माझ्यासोबत आहे सिद्धराज.
नमस्कार मित्रांनो.
तर आज फूड टूर करण्यासाठी आम्ही खांदा कॉलनी येथे आलेलो आहोत. तर खांदा कॉलनीमध्ये एक स्पेशल पाहुणे आहेत आमच्याबरोबर.
तर आमचे भाऊ आयुष, तर हे आज आपल्यासोबत आहेत इथे गाईड करायला, कोणकोणते चांगले प्लेसेस आहेत ते सांगायला.
नमस्कार.
तर चला आपण भेटूया आता.
चला तर आयुष, आपण कुठे आलेलो आहोत?
तर आज आपण आलेलो आहोत सेक्टर 13 भारतीय स्वीट्सच्या इथे स्पेशल चीज मंचुरियन खाण्यासाठी. तर मला हे मंचुरियन खूप आवडतं, तुम्ही एकदा टेस्ट करून बघा की हे मंचुरियन कसं लागते आणि नक्की रिव्ह्यू द्या.
चीज मंचुरियन आहेत मित्रांनो, नवीन काहीतरी कन्सेप्ट आहे. आता आम्ही ट्राय करून सांगतो की कसे आहेत ते चीज मंचुरियन. तर आपण चीज मंचुरियन ट्राय करत आहोत मित्रांनो. कसे आहेत सांगतो तुम्हाला. वरतून चीज आहे,
ट्राय करूया आता. चीजी फ्लेवर येत आहे. पहिल्यांदाच असं मंचुरियन सोबत चीज मी first time try करतोय.
चीजचं combination first time try केलं.
आणि वेगळी टेस्ट आहे, म्हणजे तुम्ही भरपूर ठिकाणी जर मंचुरियन खाल्ले असेल तर त्यापेक्षा खूप वेगळी टेस्ट आहे मंचुरियनमध्ये
बरोबर बोलला आयुष तू की चीज आणि मंचुरियन हे कॉम्बिनेशन कुठेच भेटत नाही. हे मी फर्स्ट टाइम इथे ट्राय केलं आणि चांगलं कॉम्बिनेशन लागते. चीजचा जो मेल्ट झालेला चीज आणि क्रंची मंचुरियन आहे, ह्याचं जे कॉम्बिनेशन झालं त्यात शेजवान चटणी मस्त लागतं, युनिक फ्लेवर लागतं. त्यामुळे आयुष हे आम्हाला ठिकाण आवडलेलं आहे.
परफेक्ट कॉम्बिनेशन आहे, मलाही खूप आवडलं.
आणि क्वांटिटी पण खूपच जास्त आहे मित्रांनो. 55 रुपये किंमतच्या मानाने व्हॅल्यू फॉर मनी मी बोलू शकतो याला.
आणि वरती आहे खूप.
वर्थ it आहे. चीजची वरतून खूप सारी अशी लेअरिंग झालेली आहे, गार्निशिंग झालेली आहे, तर खूप छान आहे. तुम्ही पण येऊन हे ट्राय करू शकता, आम्हाला तर आवडलेलं आहे.
तर सिद्धराज, आता आपण आलेलो आहोत खांदा कॉलनी सेक्टर 7 इथं फेमस कोल्हापुरी स्टाईल मिसळ खाण्यासाठी, ज्याचं की नाव आहे कळंबा मिसळ. तर तुम्ही एकदा खाऊन बघा, एकदम झटकेदार मिसळ आहे आणि तुम्हाला खरंच ही आवडेल मिसळ, कारण की खांदा कॉलनीची फेमस मिसळ आहे. तुम्ही एकदा टेस्ट करून बघा.
अच्छा, ते ते आता बघूनच दिसते मला. त्यांनी ॲक्च्युली ऑप्शन दिलेत, हे मला खूप भारी वाटलं की म्हणजे जसं की आता शेव कुणाला आवडते, कुणाला मटकी किंवा याच्यामध्ये बटाट्याची भाजी पण आहे, त्यांनी जसं सांगितलं याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये आहे ना रोहित आणि आयुष, मला आवडलं की त्यांनी ऑप्शन दिलेत आपल्याला की आपल्या याच्यावरती, आणि क्वांटिटी, हां, आणि क्वांटिटी भरपूर आहे.
जसं लागेल तसं घेऊन खा.
जसं की मला वाटते फर्स्ट प्लेट संपून आहे ना, आपण एक्स्ट्रा पावसोबत अजून एकदा मिसळ बनवू शकतो, ते एक चांगलं आहे यांचं. त्याच्यासोबत जसं की कट दिलाय, हा कट बघूनच मला कोल्हापूरची आठवण आली. ॲक्च्युली ह्याला तर्री बोलतात, बट आमच्या सांगली कोल्हापूरकडे ह्याला कट बोलतात. तर तो कट बघूनच म्हणजे जबरदस्त आहे. तर चला सुरू करूयात आता, राहत नाहीये मला.
हो, मी पण माझी प्लेट बनवतो.
आणि यांची शेव पण वेगळी आहे, म्हणजे जर बाकीच्या ठिकाणी बघितलं तर तुम्ही शेव मोठी मोठी असते, यांची शेव पण बारीक शेव आहे.
हो, शेव बारीक शेव आहे. हो, बारीक शेव आहे. तर चला मित्रांनो, मी माझा फर्स्ट बाईट ट्राय करतो. आणि जसं की तुम्हाला माहीत आहे की मी मिसळ डायरेक्ट पहिला टेस्ट करून सांगतो.
मी पाव
मी पण टेस्ट करून सांगतो कशी आहे.
छान मिसळ आहे आणि यांचा जो सेव आहे तो क्रंचीनेस आहे आणि बटकी आणि बटाटा तो प्रॉपर रस्स्याला कॉम्प्लिमेंट करतोय. मला तरी खूप आवडलं खरंच आयुष.
चव वेगळी आहे आणि तू
चव वेगळी आहे,
टेस्ट वेगळी,
बोलला तसं तिखट आहे,
तिखट आहे,
झटकेदार मिसळ आहे आणि टेस्ट पण
झटकेदार आहे.
टेस्ट सांग.
एकदम भारी आहे, म्हणजे युनिक टेस्ट आहे याच्यामध्ये.
तर आता आपण सोलकढी ट्राय करूया. सोलकढी आणि ताक आहे, ते स्वतःहूनच बनवतात, इन हाऊस बनवतात ते स्वतः. तर सिद्धराजने तर ट्राय केलेली आहे सोलकढी,
मला खूप आवडले. तर आता रोहित तू सांग, मलाही माहित आहे त्यालाही आवडणार आहे खूप.
नक्कीच खूपच छान आहे. खरंच असं वाटतंय की म्हणजे फ्रेश सोलकढी पितोय, जे आपण पॅकेटमध्ये पितो तशा टाईपची नाही आहे, बिलकुल नाही आहे. आणि ह्या सोलकढीमध्ये असं म्हणजे वेगळं वाटतं की हे थोडी गोडसर टाईपची आहे, तिखट पण थोडी आहे, गोडसर पण आहे, बॅलन्स आहे.
गोडसर.
छान वाटली मला तर सोलकढी.
आणि त्या जो लसूणचा फ्लेवर आहे ना तो म्हणजे एक नंबर लागतोय.
तो पण आहे, हो वेगळीच आहे.
जसं टेस्ट त्याची परफेक्ट सोलकढी आहे.
ॲक्च्युली मी अशा टाईपची खरंच नाही पिली सोलकढी. थोडी म्हणजे इतकी गोड नसते, पण ही गोड असून पण तिखट आहे, त्यामुळे
आणि पिल्यावर फ्रेश पण वाटते,
फ्रेश
फ्रेश पण वाटतं.
म्हणजे असं प्रिझर्वेटिव्ह नाही आहे, इथंच बनवलेली आहे.
ते छान वाटलं, गळ्यामध्ये छान वाटतं.
हां,
ताक पण सिद्धराज तू हे ट्राय केलं ना,
ट्राय केलं. ताक पण प्लेन ताक, मिसळ खाल्ल्यावरती प्लेन अगदी म्हणजे स्वर्ग.
स्वर्ग आहे ते.
मस्त आहे खरंच, स्वर्ग बोलला ते. हे कॉम्बिनेशन परफेक्ट जाते. मिसळ तुम्ही खात असाल, सोलकढी दोन जण असेल तर एकाने सोलकढी घ्या, एकाने ताक घ्या, दोघं एन्जॉय करा. सोलकढी पण बेस्ट आहे, ताक पण फ्रेश आहे, दोन्ही आवडलेलं आहे मला. मला आवडले, सिद्धराजला पण आवडलं. आणि ॲज युजल आयुष तुला तर आवडलं, तर फेवरेट स्पॉटच आहे तो, तो इथे येतच राहतो, हेच कॉम्बिनेशन खात राहतो.
आयुषचं तर फेवरेट आहेच आहे.
तर आमचं नक्की रेकमेंडेशन आहे, खांडा कॉलनी सेक्टर किती, सेक्टर 7मध्ये आला तर तुम्ही कळंबा मिसळ खावा, त्यांचं ताक पण प्या, सोलकढी पण प्या आणि त्याचा आस्वाद घ्या.
7.
आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी टेस्ट वाटली.
बोलतोय.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत सेक्टर 1 खांदा कॉलनी जय माता दी इथे खास फ्रँकी खाण्यासाठी आणि यांची चीज मंचुरियन फ्रँकी ही एक यांची फेमस आहे. तर तुम्ही दोघे खाऊन बघा की तुम्हाला कसं वाटतंय, कारण की मला तर ती फ्रँकी आवडते. तुम्ही एकदा टेस्ट करून बघा की तुम्हाला कसं वाटतंय म्हणून.
नक्कीच आयुष, आम्ही खाऊन बघतो. तर आम्ही चीज मंचुरियन मेयोनीज फ्रँकी मागवलेली आहे, जसं आयुष बोलला आहे तसं. आणि आम्ही फुल फ्रँकी मागवलेली, पण आम्ही आता ती 1/2 कट करून घेतली, कारण क्वांटिटी खरंच ह्यूज होती. तुम्ही पाहू शकता. सिद्धराज, दाखव फ्रँकी कॅमेऱ्यामध्ये. पाहू शकता, हे बघा, ही अशी होती, दोन होती, त्या आम्ही 1/2 केलेले आहेत. तर आता आम्ही खाऊन सांगतो तुम्हाला की कशी आहे. आयुषने आम्हाला रेकमेंड केले की ह्यांची फ्रँकी नक्की ट्राय करून खावा तुम्ही. भरभरून चीज आहे मित्रांनो,
आणि स्टफिंग पण छान केले यांनी,
स्टफिंग खूप आहे, हेवी आहे. आणि फ्रँकी खाऊन सांगत आहे,
कशी वाटली मग सिद्धराज फ्रँकी?
मस्त आहे. याच्यामध्ये जे चीजी आहे त्या फ्लेवर येतं आणि मंचुरियन पण छान आहे.
चीजचा फ्लेवर छान येतोय.
आणि त्यांची जी आउटसाईडची ही आहे रोटी, ती क्रंची आहे, चांगली भाजली आहे त्यांनी, त्यामुळे परफेक्ट वाटतंय मला.
थोडी त्यांनी खरपूस भाजल्यामुळे थोडी क्रंचीनेस आहे.
खरपूस भाजले,
आणि स्पेशली त्याचा जो मेयोनीजचा सॉस लावला आहे त्यांनी, तो पण त्यात फ्लेवर येत आहे, छान लागते त्यांनी. आणि भरभरून चीज टाकले आहे मेन बघितलं.
भरभरून टाकलं, छान झाले आणि कॉम्बिनेशन पण परफेक्ट आहे. आणि असं थोडंसं स्पायसी पण आहे, जे की चांगलं कॉम्प्लिमेंट करते त्याला. तर मला आवडलं मित्रांनो हे. रोहित, तुला?
ज्यांना चीजी टाईपची फ्रँकी खायची, नक्कीच चीज मंचुरियन मेयोनीज फ्रँकी तुम्ही खाऊ शकता, चांगली आहे. तुला कशी वाटते आयुष?
मला तरी फ्रँकी आधीपासूनच आवडते, कारण की यांची जी रोटी आहे ती पण अशी तुप्पट आहे, म्हणजे अशी क्रंची आणि तुप्पट ऑइली आहे.
अच्छा, ऑइली, तुपासारखं.
आणि यांची जी स्टफिंग आहे ती पण भरपूर आहे, म्हणजे असं तुम्ही क्वांटिटी खूप आहे आणि
भरपूर, हो, क्वांटिटी खूप आहे.
आणि
टेस्टला पण जबरदस्त आहे.
तेच
जसं की इथे अजून आहे त्याच्यामध्ये पनीर फ्लेवर आहेत, भरपूर आहेत फ्रँकी, बट हे छान आहे आणि आयुषलाही आवडतं इथलं. बट खरंच याची टेस्ट आणि माझ्याकडून रिकमेंडेशन आहे, तुमच्याकडून
नक्कीच माझ्याकडनं पण हे रेकमेंडेशन आहे. खूप सारे अजून व्हरायटी आहेत फ्रँकीमध्ये, पण ही वाली तुम्ही एक खाल्ली ना पोट भरून जाईल. खूप क्वांटिटी खूप आहे, मोठी आहे. तुम्ही पण नक्की येऊन ही ट्राय करू शकता. चीज मंचुरियन मेयोनीज फ्रँकी आमचं रेकमेंडेशन आहे. या ठिकाणी नक्की या, तुम्ही भेट द्या, व्हिजिट करा. थम्सअप आहे आमच्याकडनं.
नक्कीच.
तर आम्ही ह्याचा आस्वाद घेतो, भेटूया पुढच्या ठिकाणी.
तर आता मंचुरियन, मिसळ आणि फ्रँकी खाल्ल्यानंतर आता आपण आलेलो आहोत डोसा खाण्यासाठी. तर खांदा कॉलनी सेक्टर 6 येथे अन्नपूर्णा साऊथ इंडियन कॅफे इथे आपण म्हैसूर डोसा खायला आलेलो आहोत. आणि इकडचे म्हणजे एक बोलतात ना की सगळ्यात युनिक असे म्हैसूर डोसा इथे खांदा कॉलनीमध्ये जो भेटतो. आणि जेव्हा जेव्हा मी इथे येतो खायला तेव्हा तेव्हा खास करून म्हैसूर डोसा खातो. तर तुम्ही देखील दोघं जण सांगा मला की तुम्हाला कसं वाटतं इकडचं म्हैसूर डोसा खाऊन.
नक्कीच आयुष, इथे आल्यावरती वाटतंय की पूर्ण हे साऊथ इंडियन वाईब आहे. साऊथ इंडियन कॅफे जसं नाव आहे त्याचा पूर्ण मेनू साऊथ इंडियन आहे. तर त्यांची स्पेशालिटी जसं आयुष बोलला, त्याचा मैसूर मसाला डोसा आहे आणि त्याचबरोबर इडली वडा पण आहे. तर ते आम्ही दोन्ही ऑर्डर केलेले आहे आणि फिल्टर कॉफी पण आम्ही मागवली आहे, ती पण थोड्याच वेळात येत आहे. तर आम्ही आता मैसूर मसाला डोसा ट्राय करून सांगणार आहोत तर कसा आहे तो.
तर या म्हैसूर डोशामध्ये आहे ना, जेव्हापासून टेबलला आलाय तेव्हापासून खमखमीत वास येतोय, असा तूप वगैरे हे केलेला मस्त असा म्हैसूर डोसा आहे.
हो, वास तर खूपच चांगला येतोय.
असा कंट्रोल होत नाही मित्रांनो. तर मी आता चला फर्स्ट बाईट ट्राय करतोय आता.
ट्राय करून सांगतो.
वा वा, बघा खूप छान स्टफिंग केली आहे त्याची
हा, पाहू शकता तुम्ही ही स्टफिंग
आणि क्रंची आहे वरचा जो बेस आहे तो,
आणि प्रॉपर आहे, असं काय म्हणजे जास्त पण स्टफिंग नाहीये आणि काहीच नाही, एकदम प्रॉपर जसा डोसा पाहिजे म्हैसूर डोसा त्या तसाच आहे हा.
मऊ आहे आणि हो
आणि खूप खमंग असा त्यांनी करपूस भाजलाय तो, तर खूप छान आहे. चला मी फर्स्ट बाईट ट्राय करतोय आता.
मस्त आहे आयुष, खरंच मस्त आहे.
त्यांची सांबर पण एक नंबर आहे, म्हणजे असे माइल्ड आहे आणि मग टेस्ट पण एकदम भारी.
एक नंबर चटणी ना कल्ला विषय गेला, एक नंबर झालाय.
अरे तुम्ही चटणीवर खाल्लं, मी असंच खाल्लं, मला असंच छान लागलं. <laughs> त्याला असं म्हणजे असंच खाऊ शकतो असा टाईपचं आहे.
यांची जी खोबऱ्या चटणी आहे ना ती प्रॉपर साऊथ इंडियन टेस्ट आहे आणि जी टॅमॅटो चटणी आहे तेही म्हणजे खूप म्हणजे एकदम जे साऊथ इंडियामध्ये प्रॉपर भेटतं ती टेस्ट आहे. आणि
रोहित एकदा सांबर सोबत खाऊन बघ.
हा, मी सांबारवर खाऊन सांगतो. सांबार मी खाऊन बघितलं, छान लागतं. आता हे डोसावर खाऊन बघतो कसं लागतं. कॉम्बिनेशन जातं आहे. सांबार यांचं तिखट नाही आहे जास्त, काय म्हणतात खारट पण नाही आहे किंवा तिखट पण नाही आहे. प्लेन टाईपचं, थोडं घट्ट टाईपचं. आपण बाकीच्या ठिकाणी असं थोडं पातळ असतं, पण हे थोडं थिक टाईपचं सांबार आहे.
पातळ.
त्यात त्यांचा दोडका पण दिसत आहे मला सांबारमध्ये.
आणि यांची टोमॅटो चटणी पण छान आहे, म्हणजे टेस्ट पण.
आणि टोमॅटोची स्पेशली चटणी पण आहे, जसं आयुष बोलतो तसं तुम्ही पाहू शकता इथे टोमॅटो चटणी कशी आहे. ठीक आहे, अशी खूपच असं मी खाऊन सांगतो कशी आहे. टँगी आहे, तिखट नाही आहे, बिलकुल तिखट नाही, टँगी लागतो ते टोमॅटोचा फ्लेवर येतो त्याबरोबर. म्हणजे चटणी अशी आहे की ह्याला डोश्याची किंवा इडलीची गरज नाही असं वाटतं, अशीच खाऊ शकतो अशा टाईपची चटणी आहे.
गरज नसेल.
आणि जसं की इथं अनिकेत बघू शकतो तू आयुष, की इडली किती सॉफ्ट आहे, एकदम एकदम अशी हातात येते.
इडली पण सॉफ्ट आहे आणि अशी फ्लफी आहे, म्हणजे जास्त कडक नाहीये आणि एकदम सॉफ्ट आहे.
हा खूप खूप अशी सॉफ्ट आहे. आणि हा खोबऱ्याच्या चटणीच्या ह्याच्यासोबत बाईट घेतो मी.
खोबऱ्याची चटणी पण
एकदम मुलायम अशी इडली आहे आणि खोबऱ्याची चटणी तर मी जसं बोललो कल्ला विषय आहे प्रॉपर एक नंबर
वा, खरंच
आणि यांचा वडा पण असा क्रंची आहे, म्हणजे वडा पण एकदम छान आहे.
क्रंची आहे.
नक्कीच सिद्धराज, तू जसं बोला, खोबऱ्या चटणी पण खूपच छान आहे ते आणि त्यात थोडीशी थंड टाईपची ती आणि त्यात जो क्रंची नारळाचा जो पणा आहे तसं कुरकुरीत टाईपचं लागतं, ते छान लागतं कॉम्बिनेशन, थंड आहे आणि स्पेशल
थंड आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी जी मोहरी आणि ते जिरे टाकलेत ना, त्याचा तडकाचा प्रॉपर असा हे टेस्ट येते ती, त्यामुळे परफेक्ट झाले.
तडका दिला तो फ्लेवर लागतोय, फ्लेवर लागतोय परफेक्ट नारळ चटणी
जसं की काही ठिकाणी अशी खोबऱ्या चटणी भेटत नाही, तर मेन कॅची मला हे वाटलं की खोबऱ्या चटणी प्रॉपर साऊथ इंडियन आहे.
खोबऱ्याची चटणी.
नक्कीच छान लागते. डोशाबरोबर तर परफेक्ट तिन्ही चटण्या जातात. आता
एकदा इडली खाऊन बघ.
इडली आणि मी वडा ट्राय करतो, तुम्ही तोपर्यंत डोसा असा ट्राय करा, आस्वाद घ्या तुम्ही.
आस्वाद घ्या.
सिद्धराज, तू बोलला तसंच एकदम फ्लफी आहे, थोडीशी थंड झालेली इडली आहे पण तरी असं मऊ आहे एकदम. मी अशीच खाऊन बघतो, छान आहे. तोंडात टाकल्यावरती लगेच एकदम सॉफ्टनेसचा त्याचा फील येतोय, सॉफ्टनेसचा त्याचा फील येतोय.
विरघळते.
तर मी चटणीवर खाऊन सांगतो, नारळाच्या चटणीवर. नारळाच्या चटणीवर छान लागते यावेळेस.
नारळाची चटणी टोमॅटो चटणी सोबत पण छान लागते ते. ऍक्च्युली ते दोघं पण कॉम्बिनेशन एकदम भारी वाटतं टोमॅटो चटणी सोबत.
हो, भारी आहे.
मी खाऊन सांगतो आता, टोमॅटो चटणीवर खातो.
आणि हा जो वडा आहे ना, हा वड्याचा तुम्ही क्रंचीनेस इथं माईक वरून फील करू शकता.
तुम्ही तोपर्यंत वडा ट्राय करा.
खूप असं क्रंची आहे तो,
हा, कुरकुरीत तर आहे, आवाज येतोय इथे.
कुरकुरीत आहे. आणि जो चटणीच्या ह्या सोबत हा जो घास आहे, हा म्हणजे स्वर्ग आहे मित्रांनो माझ्यासाठी. हा वा, काय आयुष, बेस्ट रिकमेंडेशन आहेत भाई तुझे.
जागा
सगळे स्पॉट चांगले आहेत आयुषचे, खरंच मनापासून म्हणजे हे आवडले ह्या गोष्टी, एक नंबर.
नक्कीच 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 वडा पण कुरकुरीत आहे जसा सिद्धराज बोलला तसा. पण माझा यावेळी रेकमेंडेशन फक्त आणि फक्त म्हैसूर मसाला डोसा असेल. तुम्ही इथे आला अन्नपूर्णा साऊथ इंडियन कॅफेमध्ये, नक्की तुम्ही म्हैसूर मसाला डोसा हे ट्राय करा. माझं हे रेकमेंडेशन आहे. सिद्धराज, तुला काय काय आवडलं?
मलाही म्हैसूर डोसा आवडला, पण यांच्याकडे मेनू भरपूर आहे तिथे, तुम्ही ट्राय करा. बट आमचं रिकमेंडेशन हेही आहे म्हैसूर डोसा, बाकीचे पण तुम्ही ट्राय करून सांगा.
काय करूया, फिल्टर कॉफी आलेली आहे, पाहू शकता. फिल्टर कॉफी एकच आम्ही मागवलेली आहे, खूप कारण का खूपच स्ट्रॉंग असते ही फिल्टर कॉफी. कॅमेरामॅन थोडं जवळ येतं का, पाहता का? फिल्टर कॉफी आलेली आहे बघा. फ्रॉथ आहे कॉफीचा वरती आणि गरम गरम त्यांनी कॉफी आम्हाला सर्व केलेली आहे. हा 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 सिद्धराज, खूपच गरम आहे.
आणि प्रॉपर साऊथ इंडियन स्टाईलमध्ये कॉफी दिलेली आहे त्यांनी.
हा, ह्याला पितळेचं भांड, पितळेच्या भांड्यामध्ये आहे.
पितळेचं भांड.
सर्व करताना आता
खूप गरम दिसतंय रोहित. <laughs>
खूपच गरम आहे.
तर मी ट्राय मारतो.
हां, ते का बघ, ट्राय कर.
ओके, जमलं जमलं.
हा, जमलं जमलं.
<laughs> गरम, भरपूर गरम आहे कॉफी, म्हणजे भाजतंय अक्षरशः.
गरम गरम आहे. ॲक्च्युली मी कॉफी आणि टीचा इतका लवर नाही आहे, बट फिल्टर कॉफी म्हणलं तर तेवढं ते माझ्यासाठी चीट आहे, तर मी तेवढे ट्राय करू शकतो.
चालेल,
तर सिद्धराज आणि आयुष, तुम्ही ट्राय करून सांगा.
आम्ही दोघं आहोत टी कॉफी लवर.
कॉफीला
ते दोघं आहेत कॉफी
तर
आम्हाला किती पण दिलं तरी कमीच
लवर.
ह्याचा रिव्ह्यू आम्ही प्रॉपर देऊ शकतो असं वाटतंय मला.
आहे. <laughs>
आयुष, आपण दोघं.
येस,
हो, तुम्ही नक्कीच सांगा कशी आहे ट्राय करून.
तर पिऊन बघूया. गरमच प्यायला मजा येते कॉफी
चला, गरम आहे.
हो, खूपच आणि गरम आहे.
आणि चहा कोणते असेल.
मी ट्राय करतोय.
ॲक्च्युली यांचा कमी गोड आहे कॉफी.
आणि यांचे जे कॉफी बीन्स आहेत ते पण माझ्या मते वेगळे आहेत, कारण की जे नॉर्मली आपल्या मार्केटमध्ये भेटतात ते नेसकॅफे वगैरेच असतं, पण यांची टेस्ट थोडी वेगळी आहे.
वेगळे आहेत, पावडर वेगळे,
कदाचित ते वेगळे बीन्स आहेत कॉफी बीन.
वेगळ्या ब्रँडचं वापरत असतील.
आणि स्ट्रॉंग आहे ही कॉफी, म्हणजे
स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे
एखाद्याला जर झोप उडवायची असेल तर नक्की तुम्ही पिऊ शकता.
नक्कीच नाश्ता आणि एक कॉफी परफेक्ट ब्रेकफास्ट झाला तुमचा.
नक्की.
आणि कमी गोड असल्यामुळे चांगली आहे ही हेल्थला पण.
नक्कीच जशी फिल्टर कॉफी असते तशीच आहे.
तशीच आहे,
स्ट्रॉंग आहे, थोडी कमी गोड आहे. ज्यांना थोडी गोड पाहिजे त्यांनी ॲडिशनल शुगर मागून पिऊ शकता, पण जशी फिल्टर कॉफी असते तशीच पिया ना मित्रांनो. स्ट्रॉंग अशी एकदम झोप उडणार आहे, जसं आयुष बोलला तसं. नक्कीच खूप छान आहे. मी कॉफी लवर नाही तरी मलाही आवडली आहे. नक्की तुम्ही इथे आला, एक फिल्टर कॉफी आणि एक मैसूर मसाला डोसा, विषय मस्त, विषय संपला असं बोलतात तसंच झालंय.
नक्की ट्राय करा.
खूपच छान आहे. आता आम्ही मैसूर मसाला डोसा आणि या फिल्टर कॉफीचा आनंद घेऊ आणि भेटू पुढच्या ठिकाणी. चला. पण most affordable coffee in Khanda colony try करायला NJ कॅफे येथे आलेलो आहोत. याचं लोकेशन आयुष कुठे आहे?
ह्याचं लोकेशन सेक्टर 1 महात्मा स्कूलच्या जस्ट ऑपोजिट साईडला आहे.
तर यांची कॉफी फक्त 30 रुपयाला आहे. पाहू शकता ही व्हाईट कॉफी त्यांची आलेली आहे आणि आम्ही आता ती ट्राय करून सांगणार आहोत. मोस्ट अफोर्डेबल आहेत. ते बोलतात की खांदा कॉलनी नाही तर पनवेलमध्ये पण एवढी स्वस्त नाही आहे.
खांदा कॉलनी संपूर्ण पनवेलमध्ये कुठेही गेलात तरी तुम्हाला 30 रुपयामध्ये कॉफी कोणच देणार, कोल्ड कॉफी तर मुळात कोण देणार नाही. आणि यांची कोल्ड कॉफी पण जर तुम्ही बघाल तर यांची क्वांटिटी पण जास्त आहे, अशी काय वाटत नाही की 30 रुपयामध्ये आपल्याला कमी भेटेल म्हणून.
हां, फुल आहे ॲक्च्युली.
कमी आहे आणि ठीक आहे यांची कॉफी. जसं की बघू शकता, जे बाहेरच्या कॅफेमध्ये 70-80 रुपयाला असतात ते 30 रुपयाला.
हो, खूपच ठीक आहे.
थिकनेस पण आहे.
तुम्ही पाहू शकता कॉफी खूपच थिक आहे. अशी खरंच वाटत नाही की आयुष ही 30 रुपयाची कॉफी आहे, असं बघून असं प्रीमियमच वाटते कॉफी.
प्रीमियम
तर ट्राय करून सांगतो आम्ही तुम्हाला कशी आहे.
खरंच ठीक आहे आणि टेस्ट मस्त आहे एकदम. थंड कॉफी, मस्त टेस्ट आहे. सरप्राईज आहे मी या कॉफीचं प्राईज ऐकून आणि टेस्ट तर म्हणजे काय कल्ला विषय यांचा, एक नंबर झाले आयुष. हे जे कॉफी आहे एक नंबर, मस्त.
ॲक्च्युली स्ट्रॉनी खेचायला खूप असं म्हणजे एफर्ट लागतात, एवढी
एफर्ट लागतात
ठीक आहे.
थिक आहे ती. मला वाटलं नव्हतं एवढी थिक असेल आणि स्पेशली 30 रुपयामध्ये इमॅजिनच नाही केलेलं एवढी चांगली कॉफी असेल अशी. शब्द नाहीत माझ्याकडे, खूपच म्हणजे मस्त आहे. असे खूप एफर्ट लागतात स्ट्रॉनी घ्यायला.
खूप आणि मस्त त्याचा फ्लेवर आहे अँड थिकनेस पण प्रॉपर, कूलिंग पण त्याची व्यवस्थित आहे.
आणि जास्त थंड पण नाहीये,
हां.
जास्त थंड पण नाही, बॅलन्स आहे, प्रॉपर बॅलन्स आहे.
कारण की काही ठिकाणी खूप थंड लागते. म्हणजे कॉफी जर तुम्ही कोल्ड कॉफी प्यायला गेला तर ती अशी घसायला परत जाताना ते असं ते एकदम थंडपणा येतो, जसं याच्यामध्ये नाही, स्वीटनेस प्रॉपर.
आणि स्वीटनेस पण त्याचा प्रॉपर आहे, जास्तही गोड नाही आहे, प्रॉपर स्वीटनेस आहे. आणि कॉफी पण, कॉफी बीन्सचा पण फ्लेवर येतो त्याच्यामध्ये.
इन शॉर्ट 30 रुपीजमध्ये तुम्ही काय
काय
हां,
पाकता अजून यार, व्हॅल्यू फॉर मनी आहे, काही डोकं लावायची गरज नाही. NJ कॅफेला या, खांदा कॉलनी इथे, कोणती शाळा बोलला, महात्मा स्कूलच्या इथे तुम्ही कधी आला ही कॉफी नक्की ट्राय करा.
खांदा कॉलनी सेक्टर 1 महात्मा स्कूलच्या ऑपोजिट साईडला.
30 रुपयाला व्हॅल्यू फॉर मनी, डोळे झाकून या. त्याचा ॲम्बियन्स पण चांगला आहे, तुम्ही फ्रेंड्स लोकांबरोबर पण तुम्ही येऊ शकता आणि पाहू शकता, एन्जॉय करू शकता कॅफे. त्यांचा अजून बराच मेन्यू आहे, बर्गर आहे, पिझ्झा आहे, पण आम्ही आता ही कॉफी ट्राय केलेला आहे, तर आम्हाला खूपच आवडली आहे. तर हा होता मित्रांनो खांदा कॉलनी फूड टूरचा व्हिडिओ. तुम्हाला कोणते कोणते ठिकाणं आवडली आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर आमच्या चॅनलला लाईक करा, इंस्टाग्रामला देखील फॉलो करा आणि तुम्ही कमेंट करा आम्हाला तुम्ही नेक्स्ट टाइम खांदा कॉलनीमध्ये आल्यावरती कुठे कुठे जाणार. तर आयुष, तू अजून काय सांगशील?
खांदा कॉलनीमध्ये अजून बरेचसे ठिकाण आहेत, पण एका व्हिडिओमध्ये एवढे ठिकाणे कव्हर करणं पॉसिबल नाही. मग जर तुमची जर इच्छा असेल तर आपण सेकंड पार्ट पण करू, अजून चांगल्या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जाईल आणि तुम्हाला ते देखील आवडतील.
चालेल ना.
पण आत्तापुरते, आजच्या दिवसापुरते हे एवढे एवढे जागे होते, तुम्हाला आवडलेच असतील मी अशी अपेक्षा ठेवतो.
मला खूप आवडलेत, खूप छान स्पॉट आहेत आणि सगळे रिकमेंडेड आहेत माझ्याकडून. सगळे तुम्ही अवश्य ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा.
आणि सगळे युनिक आहेत असे, म्हणजे कुठे
हां,
हो,
तुम्हाला टेस्ट भेटणार नाही असे युनिक प्लेसेस वरतीच मी तुम्हाला घेऊन गेलेलो.
आणि ह्या व्हिडिओचा सेकंड पार्ट हवा असेल ते पण कमेंटमध्ये सांगा, तर आपण लवकरच करू ते, आहे ना आयुष?
कमेंटमध्ये सांगा आम्हाला
येस, 100%.
नक्कीच. तर आता आम्ही कॉफी एन्जॉय करतो आणि भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. चला.
धन्यवाद.
चला बाय.